आजचे उडीद बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहायचे असल्यास आपल्या M R Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे ताजे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा, देखिए.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात? सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय. चला तर पाहूया मित्रांनो उडीद ताजे बाजारभाव. बाजार समिती आहे अहमदनगर, जात आहे काळा, आवक आहे चव्वेचाळीस, कमीत कमी दर लागलेले सहा हजार रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर लागलेले सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अहमदनगर, जात आहे लोकल, आवक आहे सातशे पाच, कमीत कमी दर लागलेले साडेसहा हजार रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर लागलेले सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, जात आहे लोकल, आवक आहे तीन, कमीत कमी दर लागलेले सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर लागलेले सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर लागले सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बीड, जात आहे लोकल, आवक आहे सात, कमीत कमी दर लागलेले सहा हजार चारशे एकावन्न, जास्तीत जास्त दर लागलेला आहे सहा हजार चारशे एकावन्न, सर्वसाधारण दर लागलेले सहा हजार चारशे एकावन्न. पुढील बाजार समिती आहे बीड, जात आहे हायब्रिडमध्ये, आवक आहे ब्याण्णव, कमीत कमी दर लागलेले चार हजार सहाशे रुपये, ते जास्तीत जास्त दर लागले सात हजार एकशे एक रुपया, सर्वसाधारण दर लागले सहा हजार चारशे सोळा रुपये. बाजार समिती आहे बीड, जात आहे काळा, आवक आहे वीस, कमीत कमी दर लागलेले पाच हजार रुपये, ते जास्तीत जास्त दर लागले सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर लागले सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे बुलढाणा, जात आहे काळा, आवक आहे चौदा, कमीत कमी दर लागलेले सहा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, ते जास्तीत जास्त दर लागले सहा हजार तीनशे अडोतीस, सर्वसाधारण दर लागले सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी.
पुढील बाजार समिती आहे धाराशिव. जात आहे लोकलमध्ये. आवक आहे सातशे अठ्ठ्याहत्तर. कमीत कमी दर लागलेले आहे पाच हजार रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेले सात हजार तीनशे पाच रुपये. सर्वसाधारण दर लागलेले सहा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील ही बाजार समिती धाराशिवच आहे. जात आहे काळा. आवक आहे एकशे तीस. कमीत कमी दर लागलेले सहा हजार रुपये ते जास्तीत जास्त दर लागले सात हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर लागलेले सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. जात आहे काळा. आवक आहे बारा. कमीत कमी दर लागले सहा हजार एकशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर लागले सात हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर लागले सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. जात आहे काळा. आवक आहे तीनशे एकोणनव्वद. कमीत कमी दर लागलेले आहे चार हजार चारशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर लागले सात हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर लागलेले सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. जात आहे काळा. आवक आहे पाच हजार तीनशे त्रेपन्न. कमीत कमी दर लागले पाच हजार चारशे सदुसष्ट ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे सात हजार पाचशे तीस. सर्वसाधारण दर लागले सहा हजार सहाशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. जात आहे काळा. आवक आहे बेचाळीस. कमीत कमी दर लागले सहा हजार नऊशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेले आठ हजार दोनशे पंचवीस रुपये. सर्वसाधारण दर लागले सात हजार सहाशे बारा रुपये. नांदेड बाजार समिती मार्केट खूप छान आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आहे पाच. कमीत कमी दर लागलेले आहे दहा हजार रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेले अकरा हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण दर लागलेले दहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. जात आहे लोकलमध्ये. आवक आहे एकशे नव्वद. कमीत कमी दर लागलेले पाच हजार नऊशे रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेले सात हजार रुपये. सर्वसाधारण दर लागलेले सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती ही सोलापूरच आहे. जात आहे काळा. आवक आहे पाचशे पन्नास. कमीत कमी दर लागलेला आहे सात हजार रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे आठ हजार रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे साडेसात हजार रुपये. त्यानंतर ही पुढील बाजार समितीच आहे सोलापूर. जात आहे मोगलाई. आवक आहे एकशे त्र्याऐंशी. कमीत कमी दर लागले सहा हजार एकशे पन्नास रुपये. हे बघा, जात बदलल तसं रेट वाढतो, कमी जास्त होतो. जास्तीत जास्त दर लागलेले आठ हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे ठाणे. जात आहे मोगलाईमध्ये. आवक आहे तीन. कमीत कमी दर आहे नऊ हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार आठशे. सर्वसाधारण दर लागले नऊ हजार सातशे.
हे आहेत आजचे ताजे उडीद बाजार भाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करून घ्या. आपली बाजार समिती आहे कुठली आहे आणि आपल्या बाजार समितीला किती बाजारभाव लागला कमेंट करून सांगा. एवढं बोलून व्हिडिओ समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.